महाराष्ट्रात खूप कमी गावे आहेत जे इतिहास तसेच गावातील वास्तुस्थापत्यासाठी ओळखले जातात. अशा मोजक्या गावांपैकीच एक गाव म्हणजे पळशी. पळशी गाव हे भुईकोटातच वसले असल्यामुळे चौबाजूंनी तटबंदीने वेढलेले हे गाव पाहणेच मुळे एक सुंदर आनंदयोग ठरावा इतके हे गाव टुमदार आहे. हे गाव होळकरांचे दिवाण रामजी यादव कांबळे पळशीकर यांचे. त्यांच्या मुलाने म्हणजेच आनंदराव पळशीकर यांनी पानिपतच्या रणसंग्रामात मोठा पराक्रम गाजवला. त्यामुळे त्यांना हे गाव इनाम मिळालं. मग पळशीकरांनी येथे भुईकोट, वाडा व मंदिरांची उभारणी केली. नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओत मी रोहन गाडेकर आपलं स्वागत करतो. खरं तर शिल्पकला दगडावरील असो किंवा लाकडावरील, ते पाहणाऱ्याला भुरळ घातल्याशिवाय राहत नाही. जी कलाकुसर कागदावर काढणे देखील कठीण असते, ती कलाकुसर दगडावर किंवा लाकडावर जिवंत करणाऱ्या त्या अनामिक कलाकारांचे आपलं कौतुक वाटल्याशिवाय राहत नाही. प्राचीन मंदिरांना भेटी देत असताना असाच एक ऐतिहासिक ठेवा उपेक्षित स्थितीत आढळून आला असून पळशीकर वाडा या नावाने ओळखली जाणारी ही वास्तू म्हणजे लाकडी कोरीव कामाचा एक अप्रतिम नमुना आहे. पळशीच्या भुईकोटात दगड व चौकोनी विटांचे चार वाडे आहेत. सध्या यातील केवळ एकच वाडा सुस्थितीमध्ये असून पाहण्यास खुला देखील आहे. हाच पेशव्यांचे सरदार आनंदराव पळशीकर यांचा वाडा. या वाड्यातील नाजूक नक्षीकाम पाहून आपल्याला त्या अनामी कारागिरांचे कौतुक वाटल्याशिवाय राहत नाही. पळशीकरांचे वंशज रामराव कृष्णराव पळशीकर यांच्या ताब्यात सध्या हा वाडा आहे. वाड्यात प्रवेश करताना वाड्याच्या दरवाजावर तसेच चौकटीवर उत्कृष्ट कोरीवकाम केलेले आहे. मुख्य दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर आपण वाड्याच्या चौकात प्रवेश करतो. या ठिकाणी डोळ्यांचे पारणे फेडणारे अप्रतिम लाकडी कोरीवकाम असणारे खांब आहेत. हा वाडा जेव्हा बांधला गेला तेव्हा चार मजली होता असे ग्रामस्थ सांगतात, परंतु वर्षानुवर्षे पडझड झाल्याने आता केवळ दोन मजले शिल्लक आहेत. सद्यस्थितीत वाड्याचा एक मजला जरी शिल्लक असला तरी त्यातील प्रत्येक खांबावर एकसंध लाकडामध्ये जे जे बारीक सारीक कोरीवकाम केलेले आहे ते आपले डोळे दिपवून टाकते. यातील आवर्जून उल्लेख करावेत अशी शिल्पे म्हणजे एकसंध लाकडात कोरलेली फुलांची परडी, देवदेवता व अंबारीसह असणारा हत्ती, माकडांचा चंचलपणा अशा केवळ असंख्य अप्रतिम कलाकुसरी इथे आपल्याला आनंद देतात.
आता वाड्याला तळघर आहे, जे सध्या बंद केलेलं आहे. पूर्वी चौथ्या मजल्यावर पन्नास पोती भरून कागदपत्रे होती, जे सध्या अहिल्यानगर जिल्हा इतिहास मंडळ यांच्याकडे दिले आहेत. या कागदपत्रात अनेक होळकरशाही, शिंदेशाही व पेशवाईचे उल्लेख आपल्याला बघायला मिळतात. वाड्यात एक आड आहे, पण त्याचे पाणीच मात्र खारट आहे. वाडा हा दोन मुख्य चौकात विभागला आहे. वाड्याच्या दुसऱ्या मजल्यावर गेल्यानंतर वाड्याचे सर्वात सुंदर कोरीव लाकडी खांब आपल्याला पाहायला मिळतात. वाड्याच्या वरच्या मजल्यावर जाण्यासाठी जिनेही आहेत. वर गेल्यावर जाणवते की वाडा आता जीर्ण झाला आहे. ठिकठिकाणच्या भिंती ढासळल्या आहेत. एवढ्या सुंदर वास्तूची ही अवस्था पाहून वाईटही वाटते. पहिल्या मजल्यावरील खांब अननसाच्या पानासारखे कोरलेले आहेत. आता वाड्याच्या प्रत्येक खांबावर एकसंध लाकडात अत्यंत बारीक सारीक कोरीवकाम केलेले आहे. वाड्याची मालकी सध्या वंशज रामराव कृष्णराव पळशीकर यांच्याकडे असून ते सध्या इंदूर, मध्य प्रदेश येथे वास्तव्याला असतात. नवरात्र उत्सवात ते भेट द्यायला इकडे येतात. एक कुटुंब सध्या वाड्याची देखभाल करते. आजच्या वाड्याच्या अवस्थेवरून खाजगी मालकी असल्याने हा ऐतिहासिक ठेवा जपला जात नाहीये हीच खंत वाटते. ग्रामस्थांनी गावाचे वैभव असणाऱ्या या ऐतिहासिक वास्तूची काळजी घ्यायला हवी. अनामिक कलाकारांची ही अप्रतिम कलाकृती पाहण्यासाठी एकदा पळशीला अवश्य भेट द्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.